हॅलो सर्वांना, चला या पटापट लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला करा मेसेज, लवकर लवकर पटापट मेसेज करा. चला या लवकर लाईव्हला. मेसेज करा. कमेंट करा. चला या पटापट लाईव्हला. जेवण झालं का सर्वांचं? चला मेसेज करा. थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे आपण, कारण खूप वेळ होऊन जातो मग लाईव्ह घ्यायला. तर अनिता ताई आल्या आपल्या, लाईक केलं ताई, thank you ताई लाईक केल्याबद्दल. ताई, तुझी तब्येत बी खराब आहे, तू नाही आली तरी चालेल लाईव्हमध्ये. आराम कर, कारण तुला सर्दी ताप आहे. जेवण वगैरे करून गोळ्या घेऊन घे ताई आणि आराम कर, कारण सर्दीच्या ना डोकं वगैरे सगळं दुखतं. अनिता ताई, आराम कर. बरं वाटते का अनिता ताई आता थोडंफार? गोळी वगैरे घेतली का अनिता ताई? हो हो, तेच ना ताई, कारण सर्दीनं पूर्ण डोकं वगैरे जाम झालेलं असते आपलं, खूप डोकं वगैरे सगळं दुखतं. अंकुश, नाव काय आहे ताई? दादा, माझं नावावरच चॅनल आहे, मनीषा म्हणून नाव आहे माझं, मनिषा साबळे. मनिषा साबळे असं माझ्या चॅनलचं नाव पण आहे आणि माझं पण नाव तेच आहे. चला लाईव्हला लाईक करा आणि पटापट मेसेज करा. थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे आपण. आ आ नाही अजून, घेईल थोड्या वेळाने. हो ताई, गोळ्या वगैरे घे म्हणजे लवकर फरक पडेल आणि डोकं वगैरे दुखणं बंद होईल तुझं. हे वातावरण पण तसं आहे ना ताई, पाऊस वगैरे पडतोय तर त्याच्यामुळे बी त्रास होतो. अंकुश दादा म्हणता, गाव कोणतं ताई? दादा, माझं गाव भुसावल आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? आणि प्लीज लाईव्हला लाईक करा, पटापटा मॅसेज करा सर्वजण. रोहित वाघ. नाही नाही दादा, लाईट वगैरे आहे, पण मी बॅक कॅमेरा ओपन केलेला आहे. लाईट आहे आमच्याकडे. अनिता ताई म्हणताय, मावडी झोपली की नाही का ताई? नाही नाही, माऊ खेळते ताई, मावडी झोपली नाही, खेळत आहे अजून. सातारा, अंकुश दादा साताऱ्यावरून लाईव्ह बघताय. Thank you दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचा, तुमचं सर्वांचं. आणि असा सपोर्ट राहू द्या. लाईव्हला प्लीज लाईक करा. ऑनली शुभांगी ताई आल्या आपल्या. ताई नमस्कार. नमस्कार शुभांगी ताई. जेवण झालं का शुभांगी ताई? शुभांगी ताई लाईक केलं, thank you ताई, शुभांगी ताई लाईक केल्याबद्दल. अनिता ताई, शुभांगी ताई, तुमच्या लाईव्हचा टाईम कधी असतो? मला तर कधी सापडतच नाही. शुभांगी ताई, खरं तुमच्या लाईव्हचा टाईम काय असतो? म्हणजे मी पण बघते तर अचानक भेटली तर भेटते, असा टाईम वगैरे फिक्स नाही माहिती तुमचा की तुम्ही या टायमाला घेता म्हणून. टाईम सांगा ताई, खरं मला पण सांगा की तुमचा टाईम किती असतो लाईव्हचा. भीम कन्या आर्या ताई म्हणता हाय. हाय आर्या, कशा आहात? झालं का जेवण आर्या? शुभांगी ताई म्हणताय, संडे स्पेशल काय होतं ताई? ताई, मी अंड्याची भाजी केलेली होती. स्पेशल वगैरे काय, आपलं अंड्याची भाजी केलेली होती. गजानन दादा आले आपले. हाय भुसावल, हाय अमरावती दादा. ए पप्पा, ए व्हिडिओ लावला, video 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 द्या व माऊले, व्हिडिओ लावून द्या. अटी लागलं माय माऊले, व मम्मा लागलं, व व व. सॉरी सॉरी माऊ, सॉरी. हाईट नको करू. ये ना, आपण मेसेज वाचू ना. व्हिडिओ लावून द्या ना तिले. संडे स्पेशल काय होतं? गजानन दादा बघता, हाय भुसावल, हाय अमरावती दादा. गजानन दादा कसे आहात? झालं का जेवण गजानन दादा? दिसत नाही आहे. हा अरे, मी बॅक कॅमेरा ओपन केलाय, थोड्या वेळाने दाखवते मी माऊला.
आरती ताई म्हणताय, हाय मावडी, काय चालू आहे? मावडीला दाखवते ताई, थोडी चिडचिड करते आता. मोबाईल दिला तिला की जरा शांत बशीन. मावडी खेळते ताई मस्त. शुभांगी ताई म्हणतात, ताई जास्त लाईव्ह येत नाही. हो का ताई, जास्त लाईव्ह घेता नाही का शुभांगी ताई? माऊ काय करते? माऊ खेळते दादा. ट्रिपिकल फार्मी ताई आल्या. नमस्कार ताई, नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आणि फर्स्ट टाईम माझ्या लाईव्हमध्ये आल्या, खरं मनापासून thank you. आणि असाच सपोर्ट करा. तुमच्या चॅनलला आता सबस्क्राईब केलं ताई मी आणि आता व्हिडिओ वगैरे बघितले मी तुमचे. छान व्हिडिओ आहे ताई तुमचे. शुभांगी ताई म्हणता, मी फिश खाल्ली का शुभांगी ताई? गजानन दादा म्हणता, मनीषा ताई नमस्कार. नमस्कार गजानन दादा. आपल्या शुभांगी ताईने फिश खाल्ली. संडे स्पेशल होतं ताईकडे. आरती ताई म्हणता, मनीषा ताई लाईट गेली का? नाही नाही ताई, लाईट नाही गेली. मी बॅक कॅमेरा ओपन केलेला होता. हे माऊ पा कशी मटकते. आजी, आजी, आजी. हे अशी मोबाईल मागते ताई ते, म्हणून मला बॅक कॅमेरा ओपन करून घेणं पडतं. शेतकरी दादा म्हणतात, नमस्कार रे बो. नमस्कार शेतकरी दादा, मनोज दादा, कसे आहात? हे मोनी. नमस्कार मनोज दादा. गजानन दादा म्हणता, मी जळगावचा. हो का दादा? हा, जळगावचे आहे. आपले गजानन दादा जळगावचे आहे. भरत भैया आले. हेलो सिस्टर, कैसे हो आप? मैं अच्छी हूँ भैया, आप कैसे हो? जय भीम, नमो बुद्धाय भरत भैया. ट्रिपिकल ताई म्हणताय, नमस्कार शेतकरी दादा. नमस्कार करताय शेतकरी दादा तुम्हाला ताई. ताई, तुमचं नाव काय आहे? ट्रिपिकल ताई, तुमचं नाव काय आहे? मला नक्की कमेंट करा तुमच्या नावाची, म्हणजे नाव वगैरे नाही माहीत मला. प्लीज ताई, कमेंट करा नावाची तुमच्या. गजानन दादा म्हणता, आरती ताई आहे अमरावतीची आहे. नाही नाही दादा, अनिता ताई. हां, अनिता ताई ना, अनिता ताई, हो, अनिता ताई आहे आपल्या अमरावतीच्या. ट्रिपिकल ताई म्हणताय, नमस्कार आरती ताई. आरती ताई नमस्कार करताय तुम्हाला. टिपिकल ताई, तुमचं प्लीज नाव सांगा मला काय आहे म्हणून. भरत भैया म्हणता, खाना खा लिया आपने? हाँ हाँ भैया, मैंने खाना खा लिया. आपने खाना खा लिया क्या? क्या खाना खाया? बताओ कमेंट कर क्या संडे स्पेशल क्या था भरत भैया?
भीमकन्या आर्या म्हणता नमस्कार. डिलीट केला त्यांना मेसेज. शेतकरी दादा म्हणतात नमस्कार राधिका ताई. राधिका नाव आहे वाटते आपल्या ट्रिपिकल ताईचं. नमस्कार राधिका ताई म्हणताय आपले दादा, शेतकरी दादा. ताई, मी फिश बनवली होती. हो का ताई? मस्त ताई. आ आ हाय कर सर्वांना माऊ, हाय कर. अय मावडे, अ मावडे टावडे माऊ, अ माऊ, बैरी माऊ. छान शुभांगी ताई, मस्त फिश वगैरे बनवली होती, म्हणजे फ्राय वगैरे केली होती का? नमस्कार ट्रिपिकल ताई, कशा आहात? झालं का जेवण? ताई तुम्हाला विचारताय आरती ताई, जेवण वगैरे झालं का? राधिका ताई. आपले राकेश दादा आले. मनीषा ताई नमस्कार, लाईक डन, thank you दादा. राकेश दादा मनापासून thank you like केल्याबद्दल. आणि नमस्कार राकेश दादा. झालं का राकेश दादा जेवण वगैरे? अनिता ताई म्हणता हो का शुभांगी ताई, बरं बरं. आपले राकेश दादा म्हणता आज बारकी झोपली नाही का? नाही नाही दादा, हे खेळते. खूप लेट झोपते दादा ते, 12-1 वाजता झोपते. राकेश दादा खेळते आता, हे बघा चालली, असं सांभाळणं पडतं तिला, नुसतं तिच्या मागे मागे पडणं पडतं. खूप लेट झोपते दादा ते, 12-1 वाजता झोपते रात्री. विष्णू भोसले दादा आले, दिसत नाही. नाही दादा, मी बॅक कॅमेरा लाईव्ह घेते या टायमाला. मी दुपारी फ्रंट कॅमेरा लाईव्ह घेते, या टायमाला मी बॅकच घेते दादा. राकेश दादा नमस्कार करताय आपले शुभांगी ताई. अनिता ताई नमस्कार करताय आपले राकेश दादा. ए माऊ, माऊसाठी किस्सी पाठवली मावशीनी. माऊ काही ऐकत नाही ताई, खेळाच्या नादामध्ये आहे. शुभांगी ताई नमस्कार करताय. खाली गेली का हो? शुभांगी ताई नमस्कार करताय राकेश दादा. राकेश दादा शुभांगी ताईला नमस्कार करताय. शुभांगी ताई हो ना अनिता ताई. शेतकरी दादा झोपता का नाही रात्री? वायटीवाले मोबाईलच बघत असता रात्रभर. <laughs> कशी झोप लागेल दादा? सगळ्यांचं टार्गेट कंप्लीट केल्याशिवाय सगळ्यांना झोप नाही लागणार. सर्वांना चॅनलचं हे करणं आहे मनोज दादा, सर्वांना टार्गेट कंप्लीट करणं आहे, नंतर चांगली झोप घेतील सर्व वायटीवाले. भीमकन्या हसताय. अनिता ताई म्हणता नमस्कार राकेश दादा, झालं का जेवण? शेतकरी भाऊ नमस्कार करताय आपले राकेश दादा.
आणि आरतीताई म्हणतात, तिला गुलाबी साडी घालून दे ना मग. <laughs> तिला गुलाबी साडी, तिला विकतच घेऊन येते मी गुलाबी साडी ताई, आरतीताई, आणि तेच घालून बसवते मी तिला आता. कारण तिला मोबाईलच पाहिजे आणि तेच गाणं पाहिजे. दुसरं गाणं बी लावलं ना आरतीताई तिला, तर डायरेक्ट मोबाईल फेकून देते, फेकून देते आणि आपल्या तोंडावर मारते. रात्रीच तिच्या पप्पाचा मोबाईल फेकला तर कॅमेराच फुटला त्या मोबाईलचा तिच्या. आणि तेच गाणं पाहिजे, दुसरं गाणं लावलं की आपल्या फेकून देते आपला मोबाईल ते ताई, आरती ताई. शुभांगी ताई म्हणता, हो ना मनोज दादा. मनोज दादा म्हणता, लाईक केलं, सगळे लाईक करा पटपट. हो, सर्वे लाईक करा पटपट. चला, आपल्याला पण पटपट लाईव्ह एंड करणे, कारण आपल्याला थोडा वेळ म्हणजे 11, 11:30च्या आतच लाईव्ह घेणं पडते आपल्याला. कारण 11:30च्या, 11:15च्या आत लाईव्ह घेत जाईन मी आता. लवकर लाईव्ह घेत जाईन जसा वेळ भेटला तसा. गजानन दादा म्हणता, अनिता ताई नमस्कार. अनिता ताई नमस्कार करताय आपले गजानन दादा. गजानन दादा नमस्कार करताय आरती ताई, अनिता ताई. 4 नंबर लाईक केलं. हो हो आरती ताई, नंबर केलं तू. 10 लाईक झाले आपले. टिपिकल राधिका ताईनं मेसेज डिलीट केला. माझं नाव राधिका. हो हो ताई, मला शेतकरी दादांनी मेसेज समजल्यावर कळून गेलं की तुमचं नाव राधिका आहे. Thank you Radhika, Radhika ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. राधिका ताई आहेत त्या. हो हो दादा. आपले ज्योतिताई आले आहे. श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ ज्योतिताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ज्योतिताई नमस्कार करताय आपले राकेश दादा. अनिता ताई, श्री स्वामी समर्थ ज्योतिताई, कशा आहात? झालं का जेवण विचारताय अनिता ताई. आणि मी पण विचारते ज्योतिताई, जेवण वगैरे झालं का आणि कशा आहात तुम्ही, नक्की कमेंट करून सांगा. गजानन दादा म्हणताय, आरतीताई नमस्कार. आपले गजानन दादा नमस्कार करताय आरतीताई तुम्हाला. ज्योतिताई म्हणतात, लाईक डन. Thank you ज्योतिताई like केल्याबद्दल. खरं ज्योतिताई खूप सपोर्ट करता आणि खरं वेळात वेळ काढून ज्योतिताई मला सपोर्ट करता आणि खरं माझ्या 5 मिनटं का होईना पण माझ्या लाईव्हला येता ज्योतिताई. खरं मनापासून ज्योतिताई धन्यवाद तुमचा. आणि खरं मी करेल थोडा लवकर लवकर लाईव्ह घ्यायचा प्रयत्न, कारण जसा वेळ भेटला तसा घेईल आणि ऐकेल तुमचं सर्वांचं. ज्योतिताई, राकेश दादा, नक्की तुमच्या शब्दाला मी मान देईन आणि करेल थोडा प्रयत्न लवकर लाईव्ह घ्यायचा. गजानन दादा म्हणताय, मनीषा ताई welcome back. <laughs> हो हो दादा, नक्कीच. <laughs> ज्योतिताई म्हणता, bye, good night. Bye, good night ज्योतिताई. बाय सर्वांना. राकेश दादा बी बाय करताय. बाय राकेश दादा, गुड नाईट राकेश दादा. रात्र किडा आहे ती, डोळे उघडे ठेवून झोपावं लागतं असे मनीषा ताईला <laughs> असेल म्हणजे.
रात्रीचा किडा. हा ना बाबा, 8 दिवस झाले अशी करते ती पोरगी. म्हणजे बाय दादा, 1 वाजता झोपते हा, 12:30 सव्वा 12ला झोपते आणि 1:30 वाजता उठू राहिली आणि 1:30 वाजता उठून म्हणते माझ्यासोबत खेळा. आणि 1:30 वाजेपासून तर 4 वाजे लोक खेळते आणि नंतर मग झोपते ते. आणि झोपू नाही देत आपल्याला, उठवते, चटाचट मारते. एक तर मग केस ओढीन, उठायला लावते आणि म्हणते एवढ्या रात्री माझ्यासोबत खेळा. खूप भारी झाली बाप्पा मावडी, खूप भारी झाली दादा. योगेश गायकवाड आले. हॅलो हॅलो दादा, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. मनोज मेढे दादा आले. हाय हाय दादा. आपली गजानन दादा, शुभांगी ताई नमस्कार करताय आपले. शुभांगी ताई नमस्कार करताय आपले गजानन दादा तुम्हाला. गजानन दादा 4 like, thank you Gajanan दादा लाईक करण्याकरता. खूप मेसेज आहेत, लवकर वाच मनीषा ताई. हो, वाचते ताई, खूप मेसेज पडले, पटापट वाचते. प्रशांत सेलके म्हणताय जेवण झालं का? हो हो प्रशांत दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये प्रशांत दादा. आणि तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. ज्योतिताई म्हणता हो झालं जेवण ताई. ओके ज्योतिताई. अनिताताई म्हणता बाय, गुड नाईट सर्वांना. बाय, गुड नाईट अनिताताई. आराम कर, गोळ्या वगैरे घे अनिताताई. प्रशांत दादा म्हणता लाईक हो गया देखो. हाँ हाँ भैया, लाइक हो गया, thank you. Such में thank you like करने के लिए. बाय बाय प्रशांत दादा. मोनाली हिवाळे ताई म्हणताय हाय हाय मोनाली, कशी आहेस? झालं का जेवण? राजेंद्र जोल म्हणताय गुड नाईट. गुड नाईट दादा. आपल्या निव्या मोरे ताई आल्या. हॅलो हॅलो जागृती ताई. आपल्या ज्योतिताई म्हणताय बाय, गुड नाईट ताई, श्री स्वामी समर्थ. बाय, गुड नाईट ताई. मी पण लाईव्ह आता कट करते. बाय, गुड नाईट ताई, श्री स्वामी समर्थ ज्योतिताई. आपले मनोज मेढे दादा म्हणताय लाईक डन. Thank you दादा लाईक करण्याकरता. प्रशांत सेलके म्हणता आज काय विषय होता मॅडम? आज काय नवीन, आपलं हेच रोजचं दादा. कोणी शेतीबद्दल सांगतं, कोणी फॅमिलीबद्दल सांगतं, असेच विषय घेऊन आपले लाईव्ह चालू करायची, दुसरं काही नाही प्रशांत दादा. मोनाली ताई मोनाली म्हणते डन डन. लाईक डन केलं वाटते मोनालीनी. Thank you Monali like करण्याकरता. आपल्या जागृत ताई म्हणताय जेवण झालं का? हो हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का ताई? आणि गेले का तुम्ही?
जाणार होत्या तर गेल्या का? जागृती म्हणता good night. Good night जागृती ताई. प्रशांत दादा म्हणता लाईव्ह छान असतो. Thank you so much Prashant दादा, खरं मनापासून thank you. तुम्ही वेळात वेळ काढून माझी लाईव्ह बघता आणि मला सपोर्ट करता, त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you. आपल्या निवेताई म्हणता हो झाली, हो आली. बरं बरं ताई, कसे आहात मग? जेवण वगैरे झालं ना? जेवण झालं का जागृती? Good night dear. Good night Monali, आराम कर. चला मॅसेज करा पटपट, लवकर लवकर मॅसेज करा. आपले हो झालं म्हणताय जागृत जेवण. ओके ताई. आपले शेतकरी दादा म्हणतात झोपा आणि झोपू द्या लोकांना. नाही नाही, कसं काय झोपू देईन मी, नाही झोपू देणार. माझा टाईम होईपर्यंत मी नाही झोपू देणार. आपले प्रशांत दादा म्हणता bye good night. Bye good night दादा. प्रशांत दादा खरं thank you, वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आले आणि मला थोडा वेळ दिला, त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you. आपल्या सविता ताई आल्या, लाईक डन ताई, बाय गुड नाईट पण. <laughs> हो हो ताई चालेल, लाईक केलं त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you आणि बाय गुड नाईट ताई. जेवण वगैरे झालं का? काळजी घ्या. चला मॅसेज करा पटपट. निव्याताईंनी लाईक केलं, thank you जागृतताई लाईक करण्याकरता खरं मनापासून thank you. आणि खरं जागृतीताई पण खूप सपोर्ट करता मला, मनापासून thank you जागृतीताई. खरं तुम्ही पण खूप सपोर्ट करता आणि प्रत्येक लाईव्हला माझ्या असता. प्रशांत दादा म्हणतात thank you नका बोलू, आमच्या पण छान एंटरटेनमेंट होतो. <laughs> तसं काही नाही दादा, कसं सपोर्ट करताय, मनापासून सपोर्ट करताय, त्याच्यामुळे माझं पण काम आहे खरं. आपलं एक हे राहतं, एक माणुसकी राहते. माणुसकी शिवाय काही नाही या आता या जगामध्ये, दुसरं काय आहे समजा. सगळ्यांना आपले वेळात वेळ काढून आपल्याला टाईम देतात, त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you सर्वांचं. सविता ताई म्हणताय बाय ताई, गुड नाईट, भेटू उद्या नक्कीच. हो हो ताई, खरं बाय गुड नाईट, नक्की उद्या भेटू.
मनोज दादा म्हणता bye bye good night, bye bye good night दादा. खरं दादा आराम कर, बाय गुड नाईट. निव्याताई नमस्कार करताय, नमस्कार निव्याताई. माणुसकी आणि तुला आहे कधीपासून? <laughs> हो आहे ना, नक्कीच आहे. मनोज दादा झोप, good night, bye good night Manoj दादा, तू झोप. तुम्ही काऊन लाईव्ह लावून देत? काय म्हणताय? कर मग बंद आता, मी चाललो, मला झोप येत आहे. हो दादा बाय गुड नाईट. मी पण करते आता लाईव्ह, बस 5 मिनटं घेते आणि नंतर लाईव्ह बंद करते. बाय गुड नाईट मनोज दादा. प्रशांत दादा म्हणता, काय म्हणताय? माणुसकी आहे ताई म्हणून तर नाव घेताना. हो हो दादा, तेच ना. कसं आपले सगळे बहीण भाऊ आहेत, सगळे सगळ्यांच्या लाईव्हमध्ये आपल्याला जाणं पडते, एकमेकांना सपोर्ट करणं पडते. सगळ्यांना सपोर्ट करा एकामेकांना. चला मेसेज करा. झालं, 5 मिनटं लाईव्ह घेणार आहे आपण, फक्त 5 मिनिटानंतर लाईव्ह बंद करणार आहे. तर पटापटा मेसेज करा सर्वजण. एकमेकांना सपोर्ट करणे पण गरजेचेच आहे. हो हो दादा, मग सर्वांचं टार्गेट कंप्लीट झालं पाहिजे आणि सर्व समोर गेले पाहिजे सोबतच, एकसारखे सगळे सोबत गेले तर सर्वांना आनंद होईल. कारण कोणी आपल्याला सपोर्ट करत असेल तर मग आपल्याला पण त्यांना सपोर्ट करणं हे गरजेचं राहतं, कारण सगळे वेळात वेळ काढून आपल्याला सपोर्ट करता. आणि सर्व सोबत गेलेच पाहिजे, सर्व एक साथ सोबत गेले पाहिजे.
चला पटापट लाईव्हला लाईक करा. एक लाईव्ह लाईक कट केलं. एक 15 लाईव्ह लाईक झाले होते आपले, 14 लाईक झाले. सर्व सोबत पुढे जा, गरजेचंच आहे. हो हो दादा, तेच ना, सर्वांना सोबत, कारण सर्व मेहनत करताय चॅनलसाठी आणि खूप मेहनत करताय सर्वच. जेवढे पण आहे तेवढे सर्व खूप मेहनत करताय चॅनलसाठी सर्वांचे. आणि कसं लाईव्हमध्ये कोणी नवीन आलं न कोणी नवीन चॅनल असते सर्वांचे, तर सपोर्ट पण आपण पण सांगता की या आयडीला सपोर्ट करा, या आयडीला लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. त्यानं पण आपलं लाईव्हनं पण आपले सबस्क्रायबर वाढता आणि चांगलं चॅनलला ग्रो होतो. त्याच्यामुळे पण लाईव्ह घेणं हे खूप गरजेचं राहतं. चला सर्वांना बाय. मी करते आता लाईव्ह एंड. प्रशांत दादा बाय, गुड नाईट. भेटू उद्या पुढच्या लाईव्हमध्ये नक्कीच. चला बाय, गुड नाईट करा सर्वजण. बाय, गुड नाईट सर्वजण. मग लाईव्ह एंड करते मी. चला बाय, गुड नाईट म्हणा सर्वजण. त्या मोबाईलवरून. चला गुड नाईट म्हणा सर्वजण. प्रशांत दादा गुड नाईट, बाय सर्वांना. या नक्कीच पुढच्या लाईव्हमध्ये.
नारायण
केलंय का? Sachin Sable hi. Like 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 like. चला बाय सर्वांना, गुड नाईट.